श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे एकोणपन्नास. उपशम प्रकरण, विरोचनाख्यान, सर्ग चोवीस. विरोचन पुढे म्हणाला, आता चित्त ब्रह्मज्ञानामध्ये स्थिर झाल्याने साधकाची स्थिती कशी होते ते सांगतो. भेद, वैषम्य, कौटिल्य वगैरे दोषांनी रहित आणि ब्रह्माकार झालेल्या बुद्धीला देह, इंद्रिये, विषय, भोक्ता, जीव, भोग्य वस्तू वगैरे सर्व सच्चिदानंद स्वरूप दिसू लागते. यास्तव प्रज्ञा आणि विचार यांच्या योगाने आत्मज्ञान आणि तृष्णा त्याग ही एकदमच संपादन करावी. परमात्म्याचे दर्शन झाले म्हणजे तृष्णा राहित्य येते आणि तृष्णेचा अभाव झाला म्हणजे परमात्म्याचे दर्शन होते. या दोन्ही गोष्टी तेज आणि दीप यांच्याप्रमाणे अन्योन्याश्रयी आहेत. विषयोपभोगांमधील आपला रस नाहीसा झाला आणि परमात्म्याचे दर्शन झाले की परमा परब्रह्मामध्ये अनंत आणि शाश्वत विश्रांती प्राप्त होते. परंतु विषयोपभोग हेच ह्या जगातील सार सर्वस्व आहे असे समजून जे केवळ त्यातच निमग्न होतात त्यांना परमानंद, परमसुख व परमविश्रांती यांची प्राप्ती होणे केवळ अशक्य आहे. यज्ञ, दान, तप, तीर्थसेवन यांच्यामुळे काही काळ सुखशांती प्राप्त होते, परंतु त्यांच्यामुळे भोगविरक्ती उत्पन्न होत नाही. अंतःकरणात आत्मज्ञान दृढ बांधल्या दृढ बांधल्या वाचून भोगांविषयी खरे वैराग्य उत्पन्न होत नाही व भोगांचा त्याग करण्याच्या प्रयत्नपूर्वक अभ्यासा वाचून दुसऱ्या कोणत्याही उपायाने मनुष्याची बुद्धी आत्म आत्मावलोकनाकडे प्रवृत्त होत नाही. तसेच स्वस्वरूपाचा अभ्यास केल्याशिवाय आत्मदर्शनामध्ये बुद्धी स्थिर होत नाही. यास्तव अभ्यास आणि वैराग्य यांच्या योगाने ब्रह्मपदाची प्राप्ती करून घ्यावी. ह्या ब्रह्मपद प्राप्तीपासून होणार प्राप्त होणारे सुख आ ब्रह्मस्तंभपर्यंत या जगात कुठेही आढळून येत नाही. यास्तव दैवाला झुगारून देऊन प्राज्ञ पुरुषाने पौरुष प्रयत्न करावा आणि परमश्रेय संपादन करण्याच्या कामी विघ्ने आणणाऱ्या भोगांना तुच्छ लेखीत जावे.
अशा रीतीने एकदा का भोगविषयक तुच्छ तुच्छता मनात बांधली म्हणजे मनुष्याच्या बुद्धीमध्ये निर्मल अशा शरत्कालाप्रमाणे सत्सद्विवेक उत्पन्न सत्सद्विवेक उत्पन्न होतो. ज्याप्रमाणे समुद्र आणि मेघ हे एकमेकांना पोषक असतात, त्याप्रमाणे विचार आणि भोगतृष्णाक्षय हे परस्परांच्या अभिवृद्धीला कारणीभूत ठरतात. भोगविरक्ती, विचार आणि आत्मदर्शन हे तिघेजण जिवलग मित्रांप्रमाणे एकमेकांना पुष्टिवर्धक होत असतात. परंतु हे सर्व साधण्यासाठी मनुष्याने प्रथम दैवाला दूर करून आणि मोठ्या नेटाने पौरुष प्रयत्न करून भोगविरक्ती संपादन करावी. त्यासाठी प्रथम देशाचाराच्या विरुद्ध न वागता सर्व साधूंना संमत होईल अशा मार्गाने द्रव्यार्जन करावे आणि दान धर्मादिकांच्या योगाने सद्वय करून साधू पुरुषांना संतुष्ट करावे. कारण साधू संतांच्या सहवासाने चित्तात विषयांसंबंधी विरक्ती उदित होते. त्यानंतर मनन निदिध्यासाने महावाक्यांच्या अर्था अर्थाचे ज्ञान, त्या ज्ञानाने अद्वितीय ब्रह्मासंबंधाचा तात्पर्य निर्णय आणि त्याच्या योगाने अखेर परमपदाची प्राप्ती असा ज्ञानाचा क्रम आहे. यास्तव बाळा, तूही ह्याच क्रमाने प्रयत्न करून चित्तात विषय विरक्ती बाणवून घे, कारण विषय विरक्ती वाचून इतर सर्व प्रयत्न निष्फळ निष्फळ होत. सांप्रत तू तरुण असल्यामुळे विषयांचा त्याग करणे तुला कठीण वाटत असेल तर मनन निदिध्यास करत राहिल्यास तारुण्याचा काळ संपला म्हणजे उतार वयात तुला परमपदाची प्राप्ती होईल. परंतु काळाचा भरवसा नसल्यामुळे वृद्धापकाल येईपर्यंत वाट पाहणे योग्य नव्हे. यासाठी तू आत्ताच विषय विरक्तीचा अभ्यास कर. म्हणजे विचार विवेकाने तू सम्यक ज्ञान संपन्न होऊन परमपावन अशा परमपदाच्या ठिकाणी विश्रांती घेऊ लागशील व ह्या संसार जाळात पुन्हा पुन्हा पडून दुःख भोगणार नाहीस. बाळा, ज्या अर्थी तू विषय भोगांच्या स्थानी राहूनही विरक्त झाला आहेस त्या अर्थी तू साक्षात सदाशिव आहेस. यास्तव मी तुला ब्रह्मभाव दृष्टीने नमस्कार करतो. सारांश म्हणजे तू देशाचारांप्रमाणे वागून धन संपादन कर, परंतु त्याचा विनियोग केवळ तुच्छ अशा विषय भोगांसाठी न करता जनकल्याण व संत जनांची सेवा करण्याप्रित्यर्थ कर. आदराने संत जनांचे पूजन करून त्यांच्या संगतीत साधन चतुष्टय संपन्न हो. अध्यात्मशास्त्राचा विचार कर आणि जवळच असलेला पण विस्मृत झालेला आत्मलाभ करून घे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.